आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
प्रीपेड मीटरने ग्राहकांची फसवणूक, ठाकरे गटाची इस्लामपूरमध्ये महावितरण विरोधात फौजदारीची मागणी. इस्लामपूर महावितरण कंपनीकडून इस्लामपूर शहर आणि उपनगरात प्रीपेड मीटर सक्तीने बसवून ग्राहकांची मानसिक छळवणूक आणि आर्थिक फसवणूक केली जात असल्याचा गंभीर आरोप करत उद्धव ठाकरे गट शिवसेनेने महावितरण विरोधात आक्रमक पवित्रा घेतला आहे. नियमबाह्य मीटर बसवणाऱ्या अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी करत शिवसेनेने जनआंदोलनाचा कडक इशारा दिला आहे. ठाकरे गट शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख नगरसेवक माननीय शकील सय्यद यांनी याबाबत तहसीलदार आणि महावितरणच्या उपअभियंत्यांकडे निवेदन सादर केले आहे. निवेदनानुसार महावितरण गेल्या दोन महिन्यांपासून प्रीपेड मीटर बसवण्याच्या नावाखाली ग्राहकांचा छळ करत आहे. ज्या ग्राहकांकडे कोणतीही थकबाकी किंवा तक्रार नाही त्यांनाही हे मीटर बसवण्यासाठी सक्ती केली जात आहे, जे पूर्णपणे चुकीचे आहे. मीटर बसवले नाही तर वीज कनेक्शन तोडण्याची किंवा दंड करण्याची धमकी महावितरणचे कर्मचारी देत आहेत, ज्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. महावितरणने महाराष्ट्र शासनाच्या शासन निर्णयाचा जी आर भंग करून हे मीटर बसवण्यास सुरुवात केली आहे. ग्राहकांकडून वीज बिलाची रक्कम आगाऊ घेतली जात असताना त्यांना विनाकारण प्रीपेड मीटर बसवून फसवणूक केली जात आहे. या मनमानी कारभाराविरोधात शिवसेनेने महावितरणला कडक अल्टिमेटम दिला आहे. प्रीपेड मीटर बसवण्याचे काम त्वरित थांबवावे. ज्या ग्राहकांना सक्तीने हे मीटर बसवले आहेत ते त्वरित काढून जुने मीटर बसवण्याचे आदेश द्यावेत. या संपूर्ण प्रकरणात जबाबदार असलेले महावितरण कंपनीचे कामगार आणि उपअभियंता तसेच संबंधित कर्मचारी व अधिकाऱ्यांवर तत्काळ फौजदारी गुन्हा दाखल करावा. जर शिवसेनेच्या या मागण्यांची पूर्तता झाली नाही तर बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसैनिकांच्या वतीने कोणत्याही क्षणी शिवसेना रस्त्यावर उतरून उग्र जनआंदोलन करेल, असा सज्जड इशारा माननीय शकील सय्यद यांनी दिला आहे. महावितरणच्या या मनमानी कारभाराविरोधात इस्लामपूर शहरातील नागरिकांमध्ये तीव्र रोष निर्माण झाला असून हे प्रकरण चिघळण्याची शक्यता आहे.
जय महाराष्ट्र. आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या माध्यमातून माननीय तहसीलदार सचिन पाटील साहेब यांना जाहीर निवेदनाद्वारे शिवसेनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनामध्ये गेल्या दोन महिन्यापासून उरुण इस्लामपूर शहर आणि उपनगरामध्ये वीज ग्राहकांचा जो छळ सुरू आहे तो थांबला पाहिजे आणि महावितरण कंपनी आणि अदानी गँग यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे, यासाठी हे जाहीर निवेदन दिलेलं आहे. मला या माध्यमातून जनतेला सुद्धा आव्हान करायचं आहे शासनानं जी आर काढलेला असताना, कोणत्याही प्रकारचं मीटर बसवण्याचं बंधन नसताना आज या शहरामध्ये आणि उपनगरामध्ये जवळपास तीस पस्तीस टक्के वीज ग्राहकांच्या घरात घुसून अदानी गँगनं वीज कंपनीला हाताला धरून या ठिकाणी जबरदस्तीने जोर जबरदस्तीने प्रिपेड मीटर बसवलेले आहेत. हे प्रिपेड मीटर त्यांनी तत्काळ काढून घ्यायला पाहिजेत, अन्यथा कोणत्याही क्षणी शिवसेना स्टाईलनं आम्ही आंदोलन करू. कारण या प्रिपेड मीटरमुळं वीज ग्राहकांचं नुकसान होणार आहे. या प्रिपेड मीटरची किंमत जवळपास बारा हजार रुपये हे नागरिकांना, वीज ग्राहकाला सोसावं लागणार आहे. त्याचबरोबर वीज ग्राहकांना याचे मीटर बसल्यानंतर या युनिटचा दर काय असणार आहे, या कंपनीनं काही पुढं फॅसिलिटी दिलेल्या आहेत, त्याचा फायदा काय असणार आहे, या गोष्टी या कंपनीला माहीत नाहीत, या वीज वितरण कंपनीला माहीत नाहीत. उद्या मीटरचं बिल भरत असताना हे मीटर किती काळ चालणार आहे, खऱ्या अर्थानं जिओला यांचं बिल भरायचं आहे का अदानी कंपनीकडे याचं बिल भरायचं आहे का या महावितरण कंपनीकडे भरायचं आहे, याची सुद्धा कल्पना नाही. असं असताना मात्र वीज ग्राहकांच्यावर हा दांडगावा कशासाठी? आणि म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं आज जाहीर निवेदन देऊन त्यांना आम्ही विनंती केलेली आहे की वीज कंपनी सोबत या अदानी गँगवर फौजदारी गुन्हा दाखल करा, वीज ग्राहकांची.